अकोला जिल्ह्यातील पातूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चिखलगाव येथे भीषण अपघात दुपारच्या सुमारास घडल्याची माहिती समोर आली आहे. ट्रक व बलेनो कार याचा अपघात झाला. यात तिघे जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. ही कार चिखलगाव येथील स्थानिक नागरिक गुलाब तायडे यांच्या मुलाची असल्याची माहिती मिळाली आहे. या कारमध्ये गुलाब तायडे यांच्या नातेवाईकांसह एकूण तीन प्रवासी कार आमने सामने जोरदार धडक झाल्याने बलेनो कारमधील असलेले तीन इसम गंभीर जखमी झाल्याची माहिती पातूर येथील अपघाताची माहिती मिळताच रुग्णवाहिकेत अपघातातील जखमींवर उपचाराकरिता अकोला जिल्हा रुग्णालयात पाठविले आहे. या अपघातामध्ये चिखलगाव येथील नागरिक गुलाब तायडे यांचा मुलगा हा भारतीय लष्करामध्ये असल्याची माहिती मिळत आहे व त्यांची नातेवाईक दोन मुले या गाडीत असून जड वाहन व कार आमनेसामने जोराने धडक झाल्याने कारला जड वाहनाच्या धडकेने खूप प्रमाणात क्षती पोहोचली आहे. यामध्ये ट्रक हा चिखलगाव नजदीक उड्डाणपुलाच्या विरुद्ध दिशेने जात असताना समोरून आलेले बलेनो कार ही चिखलगाव येथील असल्याने ट्रक व कारमध्ये आमने सामने धडक झाली. यामध्ये ट्रक जागेवर पलटी झाल्याने कार क्षतिग्रस्त झाली आहे व त्यामधील तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. यावेळी पातूर पोलीस स्टेशनला माहिती मिळताच ठाणेदार किशोर शेळके व पातूर पोलिसांनी अपघातस्थळी धाव घेऊन गंभीर जखमींना अकोला जिल्हा रुग्णालय येथे उपचाराकरिता पाठविण्यात आले आहे. पुढील तपास ठाणेदार किशोर शेळके करीत आहेत.